हम्म, काली पिवली सारी नेसून मी आली, डोळ्यांचा लाईट झाला बर खाली, तू बोलशील जिथं घेऊन जाईन तिथं मस्त मीटर पडलाय खाली. याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली, याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली.
रवी जाधव यांचे टाइमपास सिरीज म्हटल्यावर त्याच्यात एक आयटम नंबर असणारच आणि टाइमपास थ्रीमध्येही असंच धमाकेदार आयटम नंबर आहे जे वैशालीताईने गायलंय आणि कृतिकाने खूप उत्तम डान्स केलाय त्याच्यावर आणि त्यासाठीच ते आपल्यासाठी बोल बोलण्यासाठी सोबत आहेत. कसे आहात आणि काय रिस्पॉन्स आता लगेचच मिळालाय सगळ्यांकडनं?
या गाण्याला आत्ता मला एक नवीन नाव सुचलंय, Vrittika song, Vaishali and Krutika.
<laughs>
Vrutika, wow, nice.
Vrittika song, just it just struck me, yeah, hashtag Vrittika.
Hashtag Vrutika.
कारण कसं असतं ना, एक सिंगर आणि एक परफॉर्मरचं कॉम्बिनेशन करेक्ट जमलं तर ते गाणं क्लिक होतं. आणि अ, अ, माझ्यासाठी अ, मी जेव्हा जेव्हा गाते तेव्हा एक कुठली तरी हिरोईन माझ्या डोक्यात नाचत असते किंवा जे काही मूड असतो गाण्याचा, she is always performing on the on that song. आणि जेव्हा ते तसंच दिसतं किंवा त्याहून छान दिसतं तेव्हा खूप छान वाटतं. अ, आपण केलेल्या मेहनतीचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आणि जेव्हा ती मेहनत आपण टाइमपासच्या ब्रँडसाठी करत असतो, रवी जाधव ज्यांनी महाराष्ट्राला एक टाइमपास नावाचा ब्रँड दिला मराठी चित्रपटांना, so Timepass has been a success story. आणि त्याच्यात जेव्हा आपण आपला आपली एंट्री होते तेव्हा आपली जबाबदारी वाढते. कारण अम, याआधी जी काही फास्ट ट्रॅक, जे काही आयटम सॉंग्स किंवा जे मी गायलेत, त्यामुळे आपोआपच माझ्याकडनं साधारण माझ्या डिरेक्टरच्या किंवा माझ्या म्युझिक डायरेक्टरच्या एक अपेक्षा असतात सर्टन टोन, एनर्जीच्या. सो मी खूप कॉन्शियस होते या गाण्याच्या बाबतीत की रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाळी, परत एक नवा थॉट आहे, कम्प्लीट रँडम थॉट आहे. आणि रिक्षा जी खरं तर आपल्या आयुष्यातली खूप रोजची गोष्ट आहे, हां, it's a part of our life, it's a in in a system आणि त्याच्यावर गाणं बनत आहे.
हो.
सो ते किती मास अपील असणार आहे त्या गाण्याला हे सांगणे ना लगे.
कृतिका, तुला एक मोठी संधी मिळेल, म्हणजे वैशालीताईचा आवाज आहे, रवी जाधव यांचं दिग्दर्शन, संगीत आणि सगळी टीम उत्तम आहे आणि तू काय नाचली आहेस, म्हणजे इकडे शिट्ट्या टाळ्या होत्या.
Thank you so much. Thank
पण काय काय वाटतंय तुला, ही खूप मोठी opportunity?
Yes, of course माझ्यासाठी अ, ही I think this is the best opportunity I could have got. आणि डान्स शो झाल्यानंतर मला वाटलं होतं की you know I will, म्हणजे मी करीनच काहीतरी डान्सला घेऊन, पण मला हे नव्हतं वाटलं की रवी सरांच्या फिल्ममध्ये झीच्या झीसारख्या ब्रँडसाठी I will do this song. So I am glad, I am blessed.
पण आयटम सॉन्ग असलं ना की मग सगळीकडे वाजत असतं ते गाणं आणि तू त्या ब- त्या आयटम सॉन्गचा पार्ट होणं तु तुझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे?
खूप खुश आहे. ऑफकोर्स महत्त्वाचं, हे माझं सॉन्ग आहे, <laughs> so it is going to be very very important for me आणि अ, हे सॉन्ग कायम राहील माझ्यासोबत. आणि लाईक she said की अ, ही जी काय ट्रायो किंवा I don't know, the magic has happened with all the artists coming together.
हां.
So I am glad I am glad that I am this I am a part of this film.
नक्कीच. पण वैशाली, आपण गायलेलं एखादं गाणं आहे आणि त्याला त्याच्यावर जी जी समोर अभिनेत्री कलाकार आहे ते उत्तम नाचतात आणि सगळं छान कॉम्बिनेशन जुळून येतं. जेव्हा त्याला न्याय मिळतो ते एक वेगळं समाधान असतं.
प्रश्नच नाही, कारण कसं असतं ना, जे डोक्यात आहे ते पडद्यावर येण्याची ही जी प्रोसेस आहे ती सोपी नाही आहे.
राईट.
त्याच्यासाठी योग्य थॉट प्रोसेस असणारी एक व्यक्ती असून चालत नाही.
हं.
Everybody should be in sync with that thought. जसं आता हिचे कोरिओग्राफर, म्हणजे त्यांनी ना आम्हाला कळतं की अरे ला, यांनी एक पण रिदमचं एक पण तुला एक्सक्यूजच दिलं नव्हतं आणि त्यांनी ते गाणं खुलतं, ते बोलायला लागतं. तो प्रत्येक रिदमचा जो सेक्शन आहे तो तुम्ही नीट ऑब्झर्व करा या गाण्यात. तिचे ठुमके, लचके जे जे आहेत आणि मग नंतर येतं edit.
हं.
So I think it's a package of so many talents.
हं.
So I am very happy. आणि आता ट्रेलर बघितल्यावर तर मी म्हटलं अरे बापरे, ये तो धमाल होने वाली है.
धमाल.
सो टी पी थ्रीकडनं माझ्याही अपेक्षा वाढल्या आहेत ॲज अ व्ह्युअर.
शेवटची रिक्वेस्ट अशी की हे गाणं आता वाजणार आहे, गाजणार आहे, पण पुन्हा एकदा वैशालीताई तुझ्याकडनं दोन लाईन आम्ही गाऊन घेणार आणि तुला पण नाचायला लावणार थोडंसं. <laughs> Hashtag Krutika,
Hashtag Vrutika.
Hashtag Kritika.
right.
ह्याच नाही क्या था? हम्म, काली पिवली सारी नेसून मी आली, डोळ्यांचा लाईट झाला वर खाली, तू बोलशील जिथं घेऊन जाईन तिथं मस्त मीटर पडलाय खाली, याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली, याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली.
या धमाकेदार गाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you.